या संवाद दौऱ्यात ज्यांच्या नेतृत्वाखाली हा दौरा आपण आयोजित केलेला आहे ते तुमच्या आमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या भोसले साहेब, माझ्या आधी बोललेले जयकुमार शिंदे साहेब, सचिन कांबळे पाटील, महादेवराव पोकळे, या कार्यक्रमाला या दौऱ्यात सहभागी असलेले आमचे तुकाराम आबा शिंदे, शरद नाना सस्ते, युवराज सस्ते, गावच्या सरपंच कदम वहिनी, उपसरपंच सौभाग्यवती सुशांत निंबाळकर, त्यांच्या मोरे सरकार जालिंदर सस्ते, वाठार निंबाळकरचे अंशुमन निंबाळकर, अमित रणवरे, राजाभाऊ नागटिळे, ॲडव्होकेट फाळके आणि सातत्याने या भागात आणि तालुक्यात शहरात धडपडत असणारे आमचे मित्र सुशांत भैया निंबाळकर, अमोल सस्ते, बंधू आणि भगिनींनो, हा काय निवडणूक लोकसभेची अजून लागलेली नाही, त्यामुळे हा काय प्रचाराची सभा नाही. आम्ही तुमच्याकडे आलोय. विंचुर्णी गाव असेल, निरगुडीतली काय लोक असतील, आता कुरवलीची लोक येऊन बसलेली. आम्ही तुम्हाला निमंत्रण द्यायला आलो. निमंत्रण आहे तेवीस तारखेचं. काळजला आपल्याला सर्वांना जायचं जायचंय. काळजला अशासाठी जायचंय की आतापर्यंत या तालुक्यात अनेक नेते मंडळी तुमच्या समोर आले असतील. निवडणूक लागली की ह्या नेते मंडळींना फक्त नीरा देवघरचं पाणी आणि धोम बलकवडीचं पाणी आठवत होतं आणि निवडणुका लागल्या की ते तुम्हाला सांगाय येत होते की एवढ्या निवडणुकीत आम्हाला निवडून द्या, निवडणूक झाल्या झाल्या नीरा देवघरचं पाणी तुमच्या विंचुर्णीत आणि या भागात आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आम्ही बी विश्वास ठेवून त्यांना आज अखेर निवडून देत होतो, परंतु तुमच्या आमच्या दुर्दैवाने अनेक पिढ्या ह्या दुष्काळात जन्मल्या आणि दुष्काळात संपल्या, तरी तुमच्या शिवारात पाणी आले नाही. तरुण मित्र या ठिकाणी बरेच बसलेले आहेत, जुन्या माणसांना माहीत असेल, पण विशेषतः तरुण मित्रांना मी सांगणार आहे की ज्या धरणाचं पाणी या भागात येणार आहे त्या धरणाचा इतिहास तुम्हाला माहिती असला पाहिजे. त्या धरणाला जन्म कोणी दिला हेही तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि म्हणून मुद्दामहून या धरणाबद्दल आणि पाण्याबद्दलच मी बोलणार आहे.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एकोणतीस पाच एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नीरा देवघर धरणाचं शासनाकडून प्रशासकीय मान्यता मिळाली. या धरणाची निर्मितीच चळवळीतून झालेली. कैलासवासी वसंतदादा पाटलांनी दोन धरणाचं पाणी एक्सप्रेस कॅनल काढून सांगलीला नेलं आणि त्यावेळेचा आपला Phaltan आणि खंडाळा मतदारसंघ दोन्ही दुष्काळी तालुके, त्यावेळेचे आमदार डॉक्टर कृष्णचंद्र बोलटे असतील, चिमणराव कदम असतील, यांनी दादांना सांगितलं की दादा आमचा तालुका खंडाळा असेल, Phaltan असेल, दुष्काळात हो होरपळत असताना तुम्ही आमच्या जिल्ह्यातनं पाणी सांगलीला नेताय, आमचे लोक हे सहन करणार नाहीत. आणि म्हणून एक चळवळ उभी राहिली या नेत्यांच्या नेतृत्वाखाली. Phaltan असेल, खंडाळा असेल, या भागातली लोक पाण्यासाठी उठली. दादांना त्याची दखल घ्यावी लागली आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दादांनी या धरणाला प्रशासकीय मान्यता दिली. चौऱ्याऐंशीला प्रशासकीय मान्यता दिली असली तरी खऱ्या अर्थाने या धरणाला चालना मिळाली. भारतीय जनता पार्टीचं शिवसेनेचं सरकार महाराष्ट्रात आलं पंच्याण्णवला, शहाण्णवला धरणाचं बांधकामाची सुरुवात झाली, नव्याण्णवला धरण पूर्ण झालं आणि ज्याला आपण घळभरणी म्हणतो ते घळभरणी करून दोन हजार सालापासून या धरणात बारा टीएमसी पाणी आणि अतिरिक्त एक टीएमसी म्हणजे तेरा टीएमसी पाणी फुल कॅपॅसिटीने हे धरण दोन हजार सालापासून भरत होत. मग तुम्ही मला विचाराल की दोन हजार साली जर धरण भरत होतं तर तेवीस वर्ष गेले, आमचं पाणी का आलं नाही? धरण भरलेलं होतं, कालवे काढायचे बाकी होते, पण तुमच्या आमच्या दुर्दैवाने Phaltan तालुक्यातल्या नेत्यांना स्वप्न पडलं लाल दिव्याचं. त्यांनी सरळ शरद पवारांना गाठलं आणि सांगितलं, पवार साहेबांनी ह्या नेत्यांना विचारलं की तुम्हाला लाल दिवा पाहिजे का Phaltan तालुक्याला पाणी पाहिजे? आपल्याही नेत्यांना घाई झालती लाल दिवा बसण्याची. ते म्हणले नीरा देवघर जाऊ द्या, कालवे जाऊ द्या, मला लाल दिवा द्या. आणि पवार साहेबांनी सुद्धा लाल दिवा एकाच अटीवर दिला की लाल दिवा देतो, नीरा देवघर धरणाचं पाणी पुन्हा आमच्याकडे मागायचं नाही आणि कालवे काढायचे नाही.
दिलेल्या तुकड्याला इमान राखलं आणि त्या इमानेद्वारे ते पाणी वीरमध्ये टाकलं. वीरमधनं डाव्या कालव्याने, नीरा डाव्या कालव्याने पाणी गेली तेवीस वर्ष बारामतीला देण्याचं पाप Phaltan तालुक्यातल्या नेते मंडळींनी केलं. तुम्हाला आम्हाला दुष्काळाचं पाणी नाही, पाणी नाही, या सत्तावन्न गावात आम्ही फिरतोय. लोक सांगतायत आम्हाला पाणी नाही. आत्ताच कुरवलीतनं आलो, त्याच्या आधी आम्ही तावडीत होतो, त्याच्या आधी ठाकूरकी, जिथं जिथं जातोय तिथं तिथं लोकांनी पाण्याच्या समस्या सांगितलेल्या आहेत. मला तुम्हाला जाहीर प्रश्न विचारायचा आहे, का हो गेल्या तेवीस वर्षात कालवे का निघाले नाहीत? का पैसे आले नाहीत? का तुमच्या शिवारापर्यंत पाणी आले नाही? एक निर्णय तुम्ही मागच्या दोन हजार एकोणीसला घेतला चांगला, या भागातून आपल्या विचाराचा खासदार आपण संसदेत पाठवला. तुम्ही विसरला असेल पण खासदार विसरले नाहीत. निवडून येताना त्यांनी अनेक वचनं तुम्हाला दिलेली होती, त्यापैकी एक महत्वाचं वचन होतं की मी जर निवडून आलो तर Phaltan तालुक्यातल्या सत्तावन्न गावांचा दुष्काळ जो आहे नीरा देवघरचा पाण्याचा प्रश्न, तो कालवे काढल्याशिवाय मी राहणार नाही, तुमच्या शिवारात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही, असं एक त्यांनी वचन दिलेलं होतं. आणि तुमच्या आमच्या सुदैवाने खासदार निवडून आले. खासदारांना पहिलाच प्रश्न केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांनी प्रश्न मांडला नीरा देवघरचा. केंद्रीय जलमंत्र्यांनी सांगितलं, खासदार साहेब तुमच्या मतदारसंघातनं ज्या नीरा देवघरच्या पाण्याला कालव्याला तुम्ही पैसे मागताय ते पैसे आम्ही कसे देऊ? तुमच्या जलसंपदा मंत्र्यांनी पूर्वीच्या आम्हाला अहवाल पाठवलेत आणि सांगितलंय की नीरा देवघर धरण भरतच नाही, नीरा देवघर धरण भरतच नाही, हे धरणच चुकीच्या ठिकाणी बांधलंय, ह्याला कालवे काढून उपयोग नाही, कालवेच काढता येणार नाही आणि ज्या ज्या तालुक्यांना हे पाणी द्यायचं त्या तालुक्यात पाणी सुद्धा पोचणार नाही. कालवे काढायला केंद्र सरकारच्या निधीतून ए I B पीतून निधी मिळवावा लागतो, पण असा निधी मिळत नाही. तो निधी केंद्रीय जल आयोगाची मान्यता असेल तर तो निधी आपल्याला मिळतो आणि तो जर केंद्रीय जल आयोगाची मान्यता नसेल तर तो निधी केंद्र सरकार खाली देत नाही कालवे काढायला. आणि म्हणून आपल्या खासदारांनी सांगितलं, जलसंपदा मंत्री गजेंद्र सिंग शेखावत त्यांना हेलिकॉप्टरमध्ये बसून नीरा देवघर दाखवलं. नुसतं दाखवलं नाही तर नीरा देवघर तेरा टीएमसीचं फुल पाण्याने भरलेलं धरण दाखवलं.
केंद्रीय मंत्री आश्चर्यचकित झाले, म्हणले धरण तर फुल भरलंय. मग म्हणले चला मी सत्तावन्न गावं दाखवलो, खंडाळा तालुक्यातली मी गावं दाखवतो. खासदारांनी खंडाळा तालुक्यातली सत्तावन्न गावं, Phaltan तालुक्यातली सत्तावन्न गावं आणि माळशिरस तालुक्यातली सोळा गावं या कमांड एरियातली येणारी केंद्र सरकारच्या जलसंपदा मंत्र्याला फिरून दाखवली. आणि त्यावेळेस शेखावत साहेबांनी कबूल केलं की आम्हाला चुकीची माहिती, चुकीचे रिपोर्ट दिले गेलेले होते आणि म्हणून आम्ही आतापर्यंत कालवे काढायला तुम्हाला निधी देऊ शकलो नाही. खासदाराने आपल्या संपूर्ण खासदारकीपणाला लावली आणि एकच सांगितलं, काही करा पण मला हे कालवे काढण्यासाठी काही करून मला निधी द्या. आणि आपल्या ताकदीच्या जीवा जीवावर, खासदारकीच्या जीवावर त्यांनी चार हजार कोटी रुपये या कालव्यासाठी मंजूर करून आणलेले. नुसते मंजूर केले नाहीत तर त्या हेड खाली येऊन रक्कम पडलेली आणि नुसती पडलेली नाही तर सतरा जानेवारीला या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आपण तिथं भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाची सुरुवात करून दिली. मला तुम्हाला विचारायचंय, आतापर्यंत आपण या भागातून खासदार निवडून दिले, ही जुनी माणसं, वयस्कर माणसं बसलेली, एक हिंदूराव नाईक निंबाळकर वजा करा त्यातून. याच्या आधी या गावात Phaltan तालुक्यात कधी खासदार आले का हो निवडून गेलेले? मगाशी कोण संतोष त्यांच्या भाषणात आलं, संतोषच्या शरद पवार माढ्याचे खासदार होते. अहो त्यावेळेस तर असं चित्र उभं केलं की शरद पवार माढ्याचे खासदार झाल्यानंतर या तालुक्यातलं चित्रच बदलणार, म्हणजे तालुक्यातल्या प्रत्येक घरावर सोन्याची कौलं पडणार. पडली का हो विंचुर्णीतल्या सोन्याच्या घरावर सोन्याची कौलं? ते जे गेले निवडून, ते जे गेले निवडून ते पुन्हा तुमचे आभार मानायला सुद्धा आले नाहीत. आले का आभार मानायला? आणि म्हणून मी तुम्हाला जाहीर सवाल विचारतोय, जे जे खासदार निवडून गेले ते कधीही या मतदारसंघात पुन्हा फिरकले नाहीत. एक हिंदूराव नाईक निंबाळकर सोडले. हा पहिला खासदार आहे आपला की तो म्हणतोय मी काम आणलेला आधी बघा, आधी काम बघा आणि नंतर मला मत द्या. हे सांगण्याचं धाडस तोच खासदार करू शकतो जो जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवून जनतेचे प्रश्न मार्गी लावतो. याच गावात दहा ते अकरा वेळा ते आले तुम्हाला सांगतो.
मी तुम्हाला विचारणार आहे, तेवीस तारखेला आपल्याला काळ्या ह्या सत्तावन्न गावासाठी काम सुरू आहे. बंदिस्त पाईपलाईनने पाणी येणार आहे. ह्या विंचूर्णी असेल, हा सगळे सत्तावन्न गाव असेल, ह्या सत्तावन्न गावाला बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळणार आहे. भोसले साहेबांचा त्यात जास्त अभ्यास आहे, त्यांनी टेक्निकल बाबी सगळ्या समजून घेतलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं की नऊ फुटाची पाईपलाईन आहे, त्याचा व्यास आहे तर नऊ फुटाचा व्यास आहे, मी पाच दहा आहे, माझ्यापेक्षा तीन फूट आणि दोन इंच एवढी मोठी पाईपलाईन, आणि त्या पाईपमधलं पाणी येणार आहे. त्याला पुन्हा दोन सहा सहा फुटाचे तीन तीन फुटाचे सब पाईप निघणार आहेत. जिथं जिथं तुमच्या जमिनीत तिथं तिथं दारी निघणार आहेत आणि त्या दाऱ्यातून तुम्हाला पाणी मिळणार आहे. मी सांगतो, या भागातल्या विंचूर्णी असेल, ह्या गावा असतील, ह्या सत्तावन्न गावातल्या लोकांना मी जाहीरपणे सांगतो, हा जो दुष्काळ आहे हा तुमचा शेवटचा दुष्काळ आहे. पुन्हा तुम्हाला या भागात दुष्काळ बघायला मिळणार नाही. एवढं मोठं प्रचंड काम दादांनी केलेलं आहे. पाण्याच्या बाबतीत असो, रेल्वेच्या बाबतीत असो, रस्त्यांच्या बाबतीत असो, एम I D सीचा असो, कोणताही विषय घ्या, एकही विषय मार्गी लावला नाही असं झालेलं नाही. आता झालंय काय, दादा काम करतायत आणि Phaltan तालुक्यातले नेते जनतेसमोर उघडे पडतायत. गेले पंचवीस वर्ष जे लाल दिव्यात या तालुक्यात फिरले, लाल दिव्यात बसून, त्यांना आता लोकांपुढे जायला लाज वाटायला लागलेली. लोक त्यांना विचारायला लागलेले आहेत की पंचवीस वर्ष तुम्ही लाल दिव्यात बसला, पाणी का आमच्याकडे आलं नाही, रस्ते का झाले नाहीत, रेल्वे का आली नाही, एम I D सीतले कारखाने का आले नाहीत, सेशन कोर्ट का आलं नाही. आणि म्हणून आता काय केले की मगाशी जयकुमार शिंदेने सांगितलं, आता गावागावात काय केलंय, ज्याला काय म्हणतो आपण, लोकांचा संभ्रम निर्माण केला, त्यांना तिकीटच मिळणार नाही. अरे बाबा, तुला काय करायचं, आमचं आम्ही बघू ना. दादांचा कोणता पक्ष, दादा कोणत्या पक्षातनं निवडून आले खासदार? भारतीय जनता पार्टी. आता दादा कोणत्या पक्षात उभे राहणार आहेत खासदारकीला? भारतीय जनता पार्टी. ह्यांनी अनंत मंगल कार्यालयात मिटिंग घेतली. हे कोणत्या पक्षात आहेत? राष्ट्रवादी अजितदादा गट. आता बोलू नये, आता महिला आहेत तिथं, अरे बाबानो, ज्याचं मंगळसूत्र घातलंय त्याच्याशी तरी नीट नांदा ना. त्या अनंत मंगल कार्यालयात आता आपण कसा बोर्ड लावला दादांचा? बोर्ड आहे का नाही भारतीय जनता पार्टीचा दादाचा? त्या अनंत मंगल कार्यालयात अजित दादाचा बोर्ड नाही, राष्ट्रवादीचा नाही, कुणाचाच नाही. आणि तुम्ही कोणत्या पक्षात हे तुम्हाला कळना, आणि तुम्ही कोण उपऱ्यांनो सांगणार आहे तिकीट देऊ नका म्हणून? तर त्या उपऱ्यांचं तिकीट कुठे मिळतं हे बघा, उपऱ्यांचं तिकीट त्यांना द्या. आणि माझे जाहीर आव्हान आहे, मी प्रत्येक सभेत सांगतोय, प्रत्येक सभेत मी त्यांना सांगतोय, अरे भारतीय जनता पार्टीला तिकीट कशाला मागताय? लग्न एकाशी संसार दुसऱ्याशी. भारतीय जनता पार्टीला तिकीट मागू नका. तुम्ही पंचवीस वर्ष लाल दिव्यात फिरलाय, तुम्ही पंचवीस वर्ष या तालुक्यात राजकारण करताय, हे तालुका तुमचा आहे म्हणताय. तुमच्यात जर हिंमत असेल तर रणजित दादांच्या विरोधात उभा राहा, तुमचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कशाला कोबडे आमच्या मागताय? काम करणार नाही, लोकांपुढे येणार नाही, पाणी आणणार नाही, पाणी बारामतीला विकणार आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीने आम्हाला तिकीट द्यावं म्हणजे पुन्हा मेवा खायला, पुन्हा आमच्या मानगुटीवर बसायला आणि पुन्हा तुम्हाला निवडून देतो म्हणजे हाय हे कालव्याचं काम बंद पाडतो पुन्हा बारामतीला पाणी, हेच करत बसायचं का? हा विचार तुम्हाला आम्हाला करायचा. आणि म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही तुम्हाला आलेलो आहे. बरं, उमेदवार तरी चांगला असावा हो. उमेदवार तिकीट मागताना तरी त्यांचा चांगला असावा. दहावी नापास पोराला कुठं आपण एमबीबीएस ला बसवतो का? त्याला काय म्हणतो आपण? आधी दहावी हो बाबा, नंतर बारावी हो, नंतर बारावी हो, बारावीमध्ये सायन्स आणि पुन्हा एमबीबीएस ला जायचं असलं तर ती एखादी पुन्हा ते वेगळे, हा हा एंट्रन्स आणि अमुक सी एन ती दे. आता मला सांगा, ह्या दहावी नापास झालेल्या पोराला म्हणतात एमबीबीएस ला बसव. आता तुम्ही मला सांगा, कारखाना आला का चालवता? तीनशे किलोमीटरवाला हुपरीवाला आला नाही, त्याला चालवायला दिला. दूध संघ गायब आहे, दूध संघ कुठे कुणाला माहित नाही, म्हणजे कागदावरच आहे नुसता, दूध संघ चालवता आला नाही. Phaltan नगरपालिकेची अवस्था आता भयान आहे. तुम्ही येताय Phaltanमध्ये, काय अवस्था आहे Phaltan शहराचं? तर बकालीकरण झालेलं गेल्या पंचवीस तीस वर्ष. खरेदी विक्री संघ गायब आहे, डिस्लरीचे तर त्याच्यावरून वाईट अवस्था आहे. ह्यांना एकही संस्था ह्या गडाला चालवता आली नाही. मालोजी बँक दुसऱ्याला चालवायला दिली आणि हे म्हणतोय मी खासदारांना, त्याला दाखवलंय संसदेचं चित्र.
त्याला काय दाखवलं? संसदेचं चित्र. आता ते बी काय म्हटले, आयला मी तरी तालुक्यातल्या किती वेळा किती दिवस मैतीन लग्न करू, मला बी लोकसभेचा खासदार करा. मैतीन लग्न करून गडी दमला. अहो पण त्याला दहावी तरी पास व्हायला पाहिजे. तुम्ही आधी ह्या तालुक्यातल्या नीट संस्था चालवल्या पाहिजेत आणि मग तुमचं गेलं पाहिजे. अहो दादाने स्वतःच्या हिमतीवर स्वतःचा कारखाना उभा करून दाखवला. याच तालुक्यात ऊसाच्या बाबतीत राजकारण चाललेलं होतं. विरोधातला असेल तर श्रीराम कारखान्याला ऊस न्यायचा नाही, त्याचा वाळवायचा. हा विचार करून दादाने कारखाना माळात कारखाना काढला, डोंगरात कारखाना काढला. अत्यंत चांगल्या पद्धतीने कारखाना चालू. जिथं जाईल तिथं पाय घालायचे. आणि काय म्हटले, आम्हाला द्या, आम्हाला नाही मिळालं तर ह्याला बी मिळून देणार नाही. मला का लोकशाही का हुकुमशाही काय नक्की? आणि तुला कोण विचारतं? तू काय एस टीचे तिकीट घेऊन बसला का कंडक्टर म्हणून तुला देणार नाही तिकीट, ह्याला नाही देणार तिकीट, त्याला कंडक्टर आहेस का? म्हणजे काय बोलावं काय सांगावं काही राहिलेलं नाही. तुम्ही आम्ही एवढाच विचार करायचा आहे. दादांनी पाणी आणलेले, हे एकमेव खासदार असे आहेत की तुम्हाला म्हणतायत मी पाणी आणलंय का नाही, हा सूर्य आणि हा जयद्रथ. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. Phaltan तालुक्यातल्या सत्तावन्न गावांना तेवीस तारखेला आम्ही नेणार आहे. गाड्या तुमच्या गावात येणार आहेत, त्या पुन्हा तुम्हाला आणून सोडणार आहेत. आणि तिथं आपण ह्या सत्तावन्न गावातल्या लोकांना नेऊन एक आनंदोत्सव साजरा करणार आहे, वचनपूर्ती सोहळा साजरा करणार आहे, स्वप्नपूर्ती सोहळा साजरा करणार आहे. तिथं आपण या सर्व लोकांची स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली. आपण सर्वांनी तिथं जाऊन बघायचंय खरोखरच काम झालंय का, दहा किलोमीटर पाईपलाईनचं काम झालंय का, किती दिवस लागतील आपल्यापर्यंत पाणी यायला, हे तुमच्या डोळ्यांनी तुम्ही बघायचं. आणि म्हणून आम्ही तुम्हाला निमंत्रण द्यायला आलोय की हे विंचुर्णी असेल, कुरवली असेल, तावडी असेल, या भागातली निरगुडी असेल, ह्या सर्व दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांच्या घरोघरी जावा. पाण्याला जात नसते, धर्म नसतो, राजकारण तर गट्टड अजिबात नसतो. पाणी आलं की लक्ष्मी येते आणि लक्ष्मी आली की सुबत्ता समृद्धी त्याच्या मागे येते. अहो पाण्याला इतकं महत्व आहे आपल्या ह्याच्यात. आपल्या घराचा धार्मिक कार्यक्रम असला तर ब्राह्मण पहिलं जलपूजन करतो.
आणि याच पाण्यासाठी गेले पंचवीस वर्ष आपल्याला टाचा घासायचं काम या मंडळीनं मोठं पाप केलेलं आहे. तुमच्या आमच्या सुदैवानं खासदार साहेबांनी हा प्रश्न कायमचा निकाली काढलेला आहे. आणि हेच बघण्यासाठी आपल्याला काळजला जायचे तेवीस तारखेला. तुम्ही मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहा आणि स्वतः बघा. आणि गावातल्या लोकांना जसं घरात लग्न असतं आपलं, तसंच गावचं लग्न आहे, ह्या सत्तावन्न गावाचं लग्न आहे असं समजा. आणि वराड घेऊन जातो आपण गावा घराघरातनं माणसं, तशी घराघरातनं आपली बन भगिनी असतील, माता असतील, मुलं असतील, लहान वयस्कर माणसं असतील, ह्यांचं तर आयुष्य पाणी बघण्यात गेलं, वाट बघण्यात वयस्कर माणसांचं. ह्यांनी आशेवर मतदान केलं, आज करल मग उद्या करल. आज त्यांचा कार्यक्रम संपलेला आहे. काय झाले आता सगळीकडून वाटा बंद झालेल्या आहेत. अजितदादांनी अजितदादांना सांगतो तुम्हाला, अजितदादांना निष्क्रिय आणि बशाबैल आवडत नाहीत, त्यामुळं अजितदादांनी ह्यांचं काम कधी संपवलेलं आहे. हे पळत गेले नऊ मंत्री शपथविधी घेताना मुंबईला. अजितदादांनी सांगितलं की तुम्ही पंचवीस वर्ष होता, तुम्ही पंचवीस वर्ष लाल देवा घेऊन पवार साहेबाकडून पवार साहेबाच्या पाठीत खंजर खुपसलाय, माझ्या पाठीत तर लगेच खुपसाल. त्यामुळे ह्यांचा विषय राष्ट्रवादीतनं संपलाय, भाजपमध्ये ह्यांना प्रवेश नाही आणि शिवसेना ह्यांना विचारत नाही, अशी अवस्था झालेली. म्हणून उपऱ्यांचा कुठं पक्ष असेल तर त्या पक्षात ह्यांना पहिला प्रवेश आपण देऊ. मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे आणि या तालुक्यात मी का सांगतोय ही ठिकाण आहे, तुम्ही खासदारावर एक शब्द बोलाल तर आम्ही दहा उत्तरं देऊ, दहा प्रश्न तुम्हाला देऊ. खासदाराविरुद्ध एक शब्द आम्ही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आणि इथनं पुढं ऐकणार सुद्धा नाही, कारण एवढं मोठं काम या खासदारांनी या तालुक्यात केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला निमंत्रण द्यायला आलेलो आहे. सगळ्यांनी गट तट राजकारण सगळं विसरून आपल्याला काळजला जायचंय आणि हे पाणी आपल्या तालुक्यात सत्तावन्न गावात आणायचंय, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. मला आशा आहे, अपेक्षा आहे तुम्ही मोठ्या संख्येने काळजला याल अशी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.